सांस्कृतिक संस्था करंजाडे आणि भारतीय जनता पार्टी करंजाडे यांच्या वतीने चालू असलेला हा नवरात्रोत्सव या सगळ्याकरता सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा. एक चांगलं नियोजन करंजाडेसारख्या शहरामध्ये एवढी गर्दी आणि सुव्यवस्था, मग ऑर्केस्ट्रा असेल, खेळण्याचं ग्राउंड असेल, या सर्व गोष्टी ज्या पद्धतीने नियोजित केल्या आहेत, निश्चित मी या संस्थेचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि जे लोक तुमच्यासारखे कलाकार याला साथ देत आहेत त्या सर्वांना, जे 9 दिवस मातेची सेवा भावपूर्ण नाच करतायत, उत्साह करतायत, आपली संस्कृती, आपले सण हे आनंदाने उत्साहाने साजरे करतायत, त्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. असंच आयोजन दरवर्षी पुढे पुढे जायला पाहिजे, याकरता या मंडळाला शुभेच्छा. त्यांच्यासोबत आम्ही आहोतच. आणि हे सर्व होत असताना करंजाडे आज टाउनशिप न राहता ते शहराकडे वाटचाल करते. नवीन येणारं एअरपोर्ट असेल, आपल्या या करंजाड्यातल्या अनेक समस्या इनबिल्ट आहेत, रोज त्या दिवसेंगणित वाढत आहेत. मी मंगेशजी आज सांगतो तुम्हाला की मी आज दुपारी पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तांशी बोललो आणि जो एक नवीन ब्रिज लाल दरवाजापासून इथे नवीन ब्रिज होतोय त्याचं टेंडर येत्या 15 दिवसामध्ये निघणार आहे आणि पुढच्या 1.5 वर्षामध्ये करंजाड्याहून पनवेलला जोडणारा एक नवीन ब्रिज परत तयार होतोय. त्या टाटा पॉवरच्या इथून तिसरा ब्रिज होईल. येत्या 3 ते 4 वर्षामध्ये 3 ते 4 ब्रिज पनवेलला जाताना हा जो कंजेशन होतोय, रोज संध्याकाळी ट्रॅफिकला तुम्ही फेस करताय, निश्चित हे काही योग्य नाही. मग करंजाड्यात शिरताना जे विटेवरीच्या इथे बिल्डिंग आहे त्या ठिकाणी मोठं सर्कल व्हावं, त्या ठिकाणची अनधिकृत बांधकामं बाजूला व्हावी आणि ते मोठं सर्कल होऊन मी या स्वच्छ आणि सुंदर शहरामध्ये एंट्री करतोय हे तुम्हाला सगळ्यांना वाटलं पाहिजे. येतं 3 एकरमधलं, 3 हेक्टरमधलं, 3 एकरमधलं गार्डन हे येत्या 4 ते 5 महिन्यामध्ये तयार होतंय आणि ते सुसज्ज बालोद्यान व्हावं, त्याच्यामध्ये सर्व लहान मुलांना खेळणी असावीत, एक वयोवृद्धांना फिरण्याची संध्याकाळी जागा असावी, जॉगिंग ट्रॅक असावा, या सगळ्याचा अंतर्भाव त्याच्यामध्ये असेल. आणि रोड गेल्या वर्षी आपण 28 कोटी रुपयाची कामं केली रोडची, यंदा अजून 14 कोटी रुपयाचे रस्ते पाऊस संपल्याबरोबर करंजाड्यात चालू होणार आहे. या करंजाड्यामध्ये सर्व सुखसोयी या लवकरात लवकर चालू होत आहेत याचा अभिमान आणि गर्व एक तुमचा सर्वांचा पालक म्हणून, तुम्ही पाठवलेला विधानसभेतला सदस्य म्हणून निश्चित आनंद होतोय. येत्या 8 तारखेला तुमच्या हाकेवर असलेलं नवी मुंबई विमानतळ, ज्याची सगळ्यांना गेल्या 20 वर्षापासून प्रतीक्षा आहे, 8 तारखेला देशाचे यशस्वी पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. आणि तुम्हाला इथे आपल्या घराजवळ 5 किलोमीटरवर एअरपोर्ट आहे, हा निश्चित तुम्हाला सर्वांना अभिमान आणि गर्व असणारी ओळख. तुम्ही कुठेही जगाच्या पाठीवर गेलात तर तुम्ही सांगाल की मी दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या जवळ राहते. राहील सोबत आम्ही आहोतच. आणि हे सर्व होत असताना करंजाडे आज टाउनशिप न राहता ते शहराकडे वाटचाल करते. नवीन येणारं एअरपोर्ट असेल, आपल्या या करंजाड्यातल्या अनेक समस्या इनबिल्ट आहेत, रोज त्या दिवसेंगणित वाढत आहेत. मी मंगेशजी आज सांगतो तुम्हाला की मी आज दुपारी पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तांशी बोललो आणि जो एक नवीन ब्रिज लाल दरवाजापासून इथे नवीन ब्रिज होतोय त्याचं टेंडर येत्या 15 दिवसामध्ये निघणार आहे आणि पुढच्या 1.5 वर्षामध्ये करंजाड्याहून पनवेलला जोडणारा एक नवीन ब्रिज परत तयार होतोय. त्या टाटा पॉवरच्या इथून तिसरा ब्रिज होईल. येत्या 3 ते 4 वर्षामध्ये 3 ते 4 ब्रिज पनवेलला जाताना हा जो कंजेशन होतोय, रोज संध्याकाळी ट्रॅफिकला तुम्ही फेस करताय, निश्चित हे काही योग्य नाही. मग करंजाड्यात शिरताना जे विटेवरीच्या इथे बिल्डिंग आहे त्या ठिकाणी मोठं सर्कल व्हावं, त्या ठिकाणची अनधिकृत बांधकामं बाजूला व्हावी आणि ते मोठं सर्कल होऊन मी या स्वच्छ आणि सुंदर शहरामध्ये एंट्री करतोय हे तुम्हाला सगळ्यांना वाटलं पाहिजे. येतं 3 एकरमधलं, 3 हेक्टरमधलं, 3 एकरमधलं गार्डन हे येत्या 4 ते 5 महिन्यामध्ये तयार होतंय आणि ते सुसज्ज बालोद्यान व्हावं, त्याच्यामध्ये सर्व लहान मुलांना खेळणी असावीत, एक वयोवृद्धांना फिरण्याची संध्याकाळी जागा असावी, जॉगिंग ट्रॅक असावा, या सगळ्याचा अंतर्भाव त्याच्यामध्ये असेल. आणि रोड गेल्या वर्षी आपण 28 कोटी रुपयाची कामं केली रोडची, यंदा अजून 14 कोटी रुपयाचे रस्ते पाऊस संपल्याबरोबर करंजाड्यात चालू होणार आहे. या करंजाड्यामध्ये सर्व सुखसोयी या लवकरात लवकर चालू होत आहेत याचा अभिमान आणि गर्व एक तुमचा सर्वांचा पालक म्हणून, तुम्ही पाठवलेला विधानसभेतला सदस्य म्हणून निश्चित आनंद होतोय. येत्या 8 तारखेला तुमच्या हाकेवर असलेलं नवी मुंबई विमानतळ, ज्याची सगळ्यांना गेल्या 20 वर्षापासून प्रतीक्षा आहे, 8 तारखेला देशाचे यशस्वी पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. आणि तुम्हाला इथे आपल्या घराजवळ 5 किलोमीटरवर एअरपोर्ट आहे. हा निश्चित तुम्हाला सर्वांना अभिमान आणि गर्व असणारी ओळख. तुम्ही कुठेही जगाच्या पाठीवर गेलात तर तुम्ही सांगाल की मी दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या जवळ राहते.